नमस्कार मित्रांनो, मी सुनील गीते व्यंकटेश ॲग्रो मॉलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपला व्यंकटेश ॲग्रो मॉलचा नेहमी उद्देश शेतकऱ्यांचं हित साधणं आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन योग्य मार्गदर्शन करणं हाच आपला नेहमी हेतू राहिला आहे. बांधावर जाऊन काम करण्याचा हेतू एवढाच की शेतकऱ्यांच्या ज्या कोणतंही पीक असेल त्याच्यावरती काय प्रॉब्लेम येतो किंवा काय अडीअडचणी असतात, तिथं गेल्यानंतर आपल्याला ते समजतं, जमिनीचा पोत समजतो आणि झालेले काय पिकावरती बदल आहेत ते आपल्याला वारंवार समजत असतात. म्हणून आपण शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन काम करत आतापर्यंत आलेलो आहोत. गेल्या वीस ते बावीस वर्षापासून आपण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काम करत आहोत आणि अतिशय सुंदर पद्धतीने शेतकऱ्यांना रिझल्ट देत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एक आहे. आपल्याकडे आज सिन्नर तालुक्यातील दोडी ठिकाणावरून सुभाष शिंदे आणि त्यांचे बंधू हे आपल्याकडे आज या ठिकाणी औषध खरेदी करण्यासाठी आलेले आहे. मित्रांनो, एवढ्या दुसऱ्या तालुक्यामधून आपल्याकडे आज ते खते औषधे खरेदी करण्यासाठी आले. त्यांच्यासाठी आपली विश्वासार्हता फार महत्त्वाची होती आणि आम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य पिकांच्या हवामान बदलानुसार होणाऱ्या बदलानुसार होणारं स्प्रेइंग शेड्यूल याच्यासाठी आपण सल्ला योग्य पद्धतीने त्यांना दिलेला होता. मित्रांनो, त्यांचे आज कांदे आहेत साधारणतः दोडी या ठिकाणी तीस बिघे कांदे आहेत आणि ह्या तीस बिघ्यामध्ये साधारण आता त्यांचे कांदे दोन महिन्याचे झालेले आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीनं कांद्याची ग्रोथ आहे. आणि आपण जर बघितलं तर आज ते नऊशे चाळीस आपल्याकडून घेऊन चाललेले आहेत. साईजसाठी एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला मिळतो. नऊशे चाळीस ही ग्रेड ते आज सोडणार आहेत. त्याच्यानंतर एन पी के कॉन्सो पाटील बायोटेकचं आपण जमिनीत जेवढी खते टाकलेली आहेत ते उचलण्यासाठी आपण एन पी के कॉन्सो देत आहे. त्याच्यानंतर राकल्डो कंपनीचं सायझर आहे आणि नऊशे चाळीसची जी निवळी आहे हे आपण फवारणीसाठी त्यांना वरून देणार आहोत. याच्यातून इथंभूत बदल काय घडेल की आता प्लॉट साधारणतः साठ ते सत्तर दिवसाकडे वाटचाल करत आहे आणि या साठ ते सत्तर दिवसामध्ये पिकामध्ये एक चांगला बदल घडून एक चांगली साईज करण्याचा आपला मानस आहे. साधारणतः लाल कांदा नऊ ते पंच्याण्णव नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये तयार होतो. तर या नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीची साईज आणि चांगली ग्रेडिंग कांद्याची चांगला कलर येणं गरजेचं आहे. या दृष्टीने आपण सध्याची ही तयारी करत आहोत. मित्रांनो, ग्राहक आपल्यासाठी नेहमीच राजा राहिला आहे आणि आपण त्यांच्यासाठी आज नेहमीच उत्कृष्ट पद्धतीनं काम करतोय. आपण आपल्या दोडी येथील प्रगतशील शेतकरी आहे सुभाष शिंदे यांच्याकडून आपण नक्कीच जाणून घेऊ त्यांनी आज व्यंकटेश ॲग्रो मॉल हेच ठिकाण का निवडलं? ते आज सिन्नर तालुक्यातून दोडी येथून अकोले या ठिकाणी व्यंकटेश ॲग्रो मॉललाच का औषधं घ्यायला आले, तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. दादा, तुम्हाला आमच्या ट्रीटमेंटबाबत आणि आम्ही जी औषधं देतो त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही आज आमच्याकडे औषधं घेण्यासाठी आलात तर नेमकं तुम्ही आमच्या बाबतीत काय विचार करून इकडे आलेला आहात? कृपया थोडंसं आम्हाला माहिती दिली तर बरं होईल.
जो व्यंकट आग्रोचे सर आहे, हे आमच्या प्लॉटवर आले आणि प्रत्यक्षात प्लॉट पाहून मार्गदर्शन केलं आम्हाला. ते प्लॉटवर ज्याला काय लागतंय आणि कशाची गरज आहे आणि कंचं बुरशीनाशक लागतंय, कंचं कीटकनाशक लागतंय आणि कंचं लिक्विड खतं खालून दिलं तर काय होईल आणि वरून पण हे दिलं तर काय होईल साईज, आणि त्याच्यामुळं हे मार्ग कलर मार्गदर्शन हे ते तिला आम्हाला स्वतः बांधव येऊन केलं आणि प्रत्यक्षात प्लॉट पाहणी केल्यामुळं त्यांचा आम्हाला अनुभव आला आणि आम्ही त्याच्यामुळं व्यंकटेश आग्रोला भेट दिली आहे.
आम्हाला ते पटाव झालं बॉस. कलर.
तुम्ही आमच्याकडे आलात पण तुम्हाला आमची विश्वासार्हता असेल किंवा आम्ही आज तुम्हाला हे जे प्रोडक्ट देतो या बाबतीत तुम्हाला आमच्याविषयी कशा पद्धतीने विश्वासार्हता वाटते?
चांगलं वाटलं म्हणूनच एवढं लांब आलो ना आम्ही.
एकदा मी आहे ना यो म्हणजे कोणतं
का आपलं पर नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस हे खत मी आहे ना कोबूला वापरलं होतं, याचा मला प्रत्यक्ष अनुभव आला होता. आणि तुम्ही जेव्हा आले आणि तुमचं मार्गदर्शन मी ऐकलं, मी अनेकच हे झालो आणि त्याच्यामुळं आम्ही तुमच्या या आग्रो दुकानाला भेट दिली.
धन्यवाद दादा. खरं तर आमचा व्यंकटेश ॲग्रो मॉलचा उद्देश नेहमी शेतकऱ्यांचं हित साधणं हाच राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांना नेहमी कसा फायदा आमच्याकडून होईल हेच आम्ही आतापर्यंत साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला देखील दोन पैसे मिळतील आणि शेतकऱ्याचं देखील चांगलं हित साधलं जाईल.
आम्ही सिन्नर तालुका सोडून इथपर्यंत अकोला तालुक्यात आलो, काहीतरी आम्हाला त्याच्यात आहे म्हणूनच इथपर्यंत पोहोचलो. धन्यवाद.
धन्यवाद. चलो, धन्यवाद. मित्रांनो, व्यंकटेश ॲग्रो मॉलची जी विश्वासार्हता आहे ही आपल्याला नेहमीच आम्ही आपल्यासाठी अशा पद्धतीने प्रत्येक वेळी टिकवून ठेवू आणि आमचं मार्गदर्शन नक्कीच शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. धन्यवाद. यांना देऊ पॅक करून आपण.